मंचावरील विराजमान विचारवंत, शुद्ध व तज्ज्ञ परीक्षक आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं मरणं असतं. पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं मरणं असतं, पण मरतानाही सुगंध देणं यातच खरं आयुष्य असतं, यातच खरं आयुष्य असतं. हे विचारपुष्प मुरबाड कला व क्रीडा महोत्सव यातील वक्तृत्व स्पर्धेस अर्पण करून मी स्पर्धक वेदिका शहाजी पवार माझा विषय मांडत आहे, हे जीवन सुंदर आहे. ज्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र घडला असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. 32 वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज आणि ज्यांनी शिवरायांना घडवलं, त्यांना वाढवलं आणि त्यांना स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली अशा राजमाता जिजाऊ आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते ते भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना वंदन करून आणि त्यांनी केलेल्या महान कार्याला वंदन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करते. हे जीवन बहुमोलाचे आहे, त्याचा त्याग करू नका. हे जीवन बहुमोलाचे आहे, त्याचा त्याग करू नका. म्हणून कबीर रणदिवे म्हणतात, सुखदुःखाची ऊन सावळी येते जाते त्यात राग नको. सुखदुःखाची ऊन सावळी येते जाते त्यात राग नको. संकटास हे लिहिले धरावे, आयुष्याचा त्याग नको. बहुमोलाचे हे जीवन वेड्या कुणास फिरुनी मिळते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? जीवनाकडे जर खेळाडू वृत्तीने नाही पाहिलं तर अशा समस्या निर्माण होतात. जीवनाकडे जर खेळाडू वृत्तीने नाही पाहिलं तर अशा समस्या निर्माण होतात. अहो, या जगामध्ये सर्व सुखी असा कोणी आहे का? म्हणून संत रामदास स्वामी म्हणतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तोची शोधूनी पाहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तोची शोधूनी पाहे. विचारे मना तोची शोधूनी पाहे. माझ्या शिवबांकडे पहा, काळ्या कुट्ट अंधारात. माझ्या शिवबांकडे पहा, काळ्या कुट्ट अंधारात आपली दिशा ठरवून वाट काढणारा राजा. त्या काळ्या कुट्ट अंधारात आपली दिशा ठरवून वाट काढणारा राजा, असंख्य संकटांना संकट न समजता संधी समजून सोनं करणारा राजा खऱ्या अर्थाने सुंदर जीवन जगला. जीवन ही एक लढाईच आहे. जीवन ही एक लढाईच आहे, त्यात हार जीत ही मिळणारच. म्हणून काय जीवनाकडे पाठ फिरवायची, म्हणून काय जीवनाकडे पाठ फिरवायची. म्हणूनच सांगते, दुःख आले किती भयंकर त्यात कोणी मरत नाही. दुःख आले किती भयंकर त्यात कोणी मरत नाही. चितेच्या आगीस भिवून श्वासही बंद करत नाही. चितेच्या आगीस भिवून श्वासही बंद करत नाही. जरी पडलो रडलो तरीही जरी पडलो, रडलो, तरीही मोहरत नाही, तरीही मोहरत नाही, तरीही मोहरत नाही, तरीही मोहरत नाही. हा सकारात्मक दृष्टिकोन ठेवून जर आपण जीवनाकडे पाहिले तर हे जीवन अधिकच सुंदर होईल. कुबुद्धीचा त्याग करा, कुबुद्धीचा त्याग करा, पापाचे प्रायश्चित्त करा, अडथळ्यांवर मात करा, मग हे सुंदर असणारे जीवन अधिकच सुंदर होईल. मग हे सुंदर असणारे जीवन अधिकच सुंदर होईल. मग हे सुंदर असणारे जीवन अधिकच सुंदर होईल. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, नाही निर्मळ जीवन, नाही निर्मळ जीवन काय करील साबण, नाही निर्मळ जीवन काय करील साबण. म्हणून मन स्वच्छ करायचं असेल, जीवन सुंदर बनवायचं असेल तर एकमेव साबण म्हणजे विचार. विचार परिवर्तनाची जोड जर जीवन परिवर्तनाला दिली तर हे जीवन खूप सुंदर होईल. हे जीवन खूप सुंदर होईल. मानवाने हे आपले बहुमोलाचे आयुष्य आनंदाने व समाधानाने जगायला हवं, कारण जीवन किती जगलात हे महत्त्वाचं नाही, तर जीवन कसे जगलात हे महत्त्वाचं आहे. शेवटी जाताना एवढेच म्हणेन की हे जीवन खूप सुंदर आहे, हे जीवन खूप सुंदर आहे, सतत सतत रुसू नका. हे जीवन खूप सुंदर आहे, सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. सुटतात काही हात नकळत, सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस नक्की सरतील, तुम्ही मात्र हसणं कधी विसरू नका, तुम्ही मात्र हसणं कधी विसरू नका.
धन्यवाद.